कास्तकाराला परेशान करणं बंद करा तुम्ही. हे तीन दिवसापासून चकरा मारून राहिले म्हणते, फोनवर बोलणं चालू आहे.
आणि हां, तो सोडा इश्यू सर, येत कोणीच नाही शेतामध्ये, येतो म्हणते, येत कोणीच नाही.
ते
काय यांचा त्रास, काय कोण त्रास देऊ राहिला? भेटायला नाही चालले म्हणते यांना. तुम्ही
येतो सर म्हणते, कोणी येत नाही. मी आम्ही मला आज ह्याच्यासाठी ज्या ज्या निंबोडी म्हणजे नॅनो डी बी नॅनो युरियासाठी आज येऊन जा म्हणे.
विषय सांग पहिले, ते काम काय ते सांग.
हां,
नॅनो डी बी ही हे यावर्षी आलंच नाही.
अरे आम्ही थोडी म्हणत आहे, तुमच्या स्टॉपच्या लोकांनी आम्हाला ब- सांगितलं आहे का घेऊन जा म्हणून.
तर हे आले होते आले होते हे आणि यांना दुपारी दोन तीन वाजता ते मॅडम देणार आहे गावात नेऊन.
हम्म. हम्म. केव्हा? गावात नेऊन?
हां, बोलणं झालं माझं.
आज?
हो, आज मॅडम म्हटलं यांचं कसं आहे, तर म्हणे मी शेतीशाळेला आहे म्हणे, दोन तीन वाजता त्यांच्या गावात जाईन म्हणे, तर गावात गेल्यावर मी त्यांना दोन तीन वाजता देईन म्हणे.
आज? हां हां.
त्यांचा नंबर घेतला मी
पण सर आता आम्ही एवढं करत आहोत, आम्हाला माप आता याच्यामधलं माहिती नाही ना आम्हाला.
त्यांचा नंबर लिहून घेतला माझा,
किती दिवसापासून हे फॉलोअप घेऊन राहिला तुमच्याजवळ?
माझ्याकडे आलीच नाही ते.
मॅडमला कॉन्टॅक्ट करतो, कॉलवरती कॉन्टॅक्ट करतो मी.
मॅडमशी कॉन्टॅक्ट करा ते.
कास्तकाराला परेशान करणं बंद करा तुम्ही.
हा, बरोबर आहे तुमचं.
हे तुमचे टेबल पुढे खालीच राहते. मी किती वेळेस येऊन गेलो इथं.
मीटिंगच्या दिवशी येतात ना ते, मीटिंगच्या दिवशी फील्डवर, टोटल फील्डवर फक्त मीटिंग त्यांची असेल ना रेस्टॉरंट तिकड तिकडल्या ऑफिसला असेल ना.
त्यांचं फील्ड वर्कच राहते का? रजिस्टर मेंटेन आहे का त्यांचं फील्ड वर्कचं? कुठे आहे? तिकडच्या ऑफिसला आहे का?
हां,
ठीक आहे, चला आता पाहूनच घेतो फील्ड वर्कचं त्यांचं रजिस्टर. लावा तुम्ही, तो त्याचा तो उचलणार नाही तो.
पहा सर, का हे कॉन्टॅक्ट का कास्तकारांना हे करा.
फोन लावून फोन नाही उचलत कास्ता करायचे तर मग का फायदा?
अरे मगाशी मगाशी मी फोन लावला, उचलला का त्यांनी? मग मीटिंगमध्ये आहे, मग रिटर्न आला, मीटिंगमध्ये आहे ते, मीटिंगमध्ये आहे शेती शाळेच्या.
उचललाच नाही, मग तुम्हाला रिटर्न आला, पण मग आम्हाला येतच नाही ना.
तुम्हाला आला ना, त्याला नाही आला ना रिटर्न मध्ये.
त्यांना मग त्यांना त्यांच्याशी बोलणं करून दिलं ना मी, बोलणं करून दिलं त्यांना.
तुम्ही बोलणं करून दिलं. अरे ज्याला गरज आहे त्याच्याशी बोलायला पाहिजे का तुम्ही अधिकारी आहे तुमच्याशी बोलायला पाहिजे? मॅडम का बरं याच्याशी याला अशी परेशानी होऊ राहिली, तुमच्याशी कॉन्टॅक्ट नाही होत आहे? केव्हा म्हटलं तुम्ही हे? मी काय म्हटलं, हे केव्हा म्हटलं तुम्ही दोन तीन तास थांबा म्हणून? आता माझ्यासमोर त्यांनी फोन लावला, तुम्ही उचललाच नाही. हो, पण तुम्ही फोन उचलून त्याला सांगायचं काम होतं, नाही तर वापस कॉल, आम्ही नंतर मी थांबलो वापस कॉल इन म्हणून. मी काय म्हटलं मॅडम, जेही यांचे प्रॉब्लेम्स आहे ना कास्तकारांचे, कसं आहे माझा विषय ना दुसरे चालू आहे, तुम्ही आपल्याकडं ह्या पूर वळून नको घ्या. हा, मी अगर इकडं वळलो ना तर मग ह्याच ऑफिसमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत येऊन बसीन, मग मग तुम्हालाच त्रास होईल. मग मला नको म्हणजे का आम्हाला त्रास का देताय म्हणून. ठीक आहे, किती वाजेपर्यंत जाल तुम्ही त्यांच्याजवळ? चला ठीक आहे, चालले जा दोन वाजेपर्यंत त्यांना देऊन द्या. ठीक आहे.